तर आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण मराठी विद्या मंदिर राजगोळी बुद्रुक शाळेतून सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत.
ऐका आता हे व्हिडिओ करणार आहेत हा.
हा आहे सिंधुदुर्ग किल्ला. तर या ठिकाणी आज आपण पंधरा मुली पंधरा मुले आणि तीस मुली आणि आपण पाच शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी तुम्हाला एक बांधकाम दिसत आहे. हा जो किल्ला बांधलेला आहे समोर, हे जे दगड आहे त्या दगडांच्या मध्ये आपल्याला सिमेंट सारखा जो भाग दिसतो त्याला चुना म्हणतात. काय म्हणतात? चुन्याचं बांधकाम आहे. कित्येक वर्षे झाली तरी ह्या भिंती जशाच्या तशा आहेत. हा चुना इथं आपल्या समोर आपण जिथं आता उभे आहोत गोलाकार या ठिकाणी बनवला जायचा. तर इथं जे आपल्याला पाट दिसतो आहे या पाटामध्ये वाळू, चुनखडीचे खडे, पाणी यामध्ये भरायचं आणि एक दगडी चाक असायचं. इथं बहुतेक दगडी चाक आपल्याला कुठं दिसत नाही, कदाचित ते फुटून गेलं असेल किंवा कोणीतरी चोरून नेलं पण असेल. मोठं दगडी चाक असतं आणि या ठिकाणी मध्ये एक खांब रोवलेला असायचा आणि याच्या कडेनं गोलाकार बैल फिरवले जायचे आणि हे ते दगडी चाक याच्यामधून गोलाकार फिरायचं. त्यावेळी ती वाळू, चुनखडीचे खडे, पाणी आणि त्यामध्ये आपल्याला नाचणी माहीत आहे, नाचणी, नाचणीची आंबील म्हणतो आपण, नाचणीचं पीठ, नाचणीच्या पिठापासून बनवलेली आंबील यामध्ये घातली जायची, गूळ वापरला जायचा आणि खूप वेळ ते फिरवल्यानंतर ती वाळू फुटायची आणि पातळ चुना तयार व्हायचा आणि तोच चुना या ठिकाणी बांधकामासाठी वापरलेला आहे. याला चुना बनवण्याचा घाणा म्हणतात. काय म्हणतात? घाणा. आणि उरलेला चुना तिथं समोर दिसतोय पहा तुम्हाला, तिथे काळा ढीग दिसतोय काय बघा, तो उरलेला चुना तिथं रचून ठेवलेला आहे, तो घट्ट झालेला आहे.
तो आजही वापरता येतो.
हा पहा, तर अशा ठिक अशा पद्धतीनं
तो आता सुद्धा तो पातळ करायचा सिमेंट सारखा आणि परत तो वापरायचा. याच्यामध्ये वापरून पुन्हा वापरता येतो.
चालू आहे चालू आहे. तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण चुन्याचं बांधकाम चुन्याचं बांधकाम म्हणतो किंवा जुन्या वास्तू, जुन्या इमारती इतक्या अजूनही दिवस का टिकून आहेत, तर हा चुनखडीपासून बनवलेला चुना हा या बांधकामासाठी वापरला जायचा जायचा. जवळजवळ चारशे पाचशे वर्षापूर्वीचा हा किल्ला असून सुद्धा अजूनही मजबूत आहे. त्यावेळीचं तंत्रज्ञान जे होतं ते खूप चांगलं होतं. आताचं सिमेंट आपल्याला जास्तीत जास्त तीस चाळीस वर्ष टिकतं आणि आपल्या इमारती इमारतीच्या भिंतींना तडे जायला लागतात, फुटायला लागतात भिंती वगैरे, पण त्यावेळी या ठिकाणी बनवलेला हा चुना या ठिकाणी आपण पाहू शकतो. पा भिंती जशा तशा उभ्या आहेत. हे दगड त्यावेळी यंत्रांना उचलून ठेवलेले नाहीत, तर याच ठिकाणी हे दगड फोडून जसा आहे तसाच घडई न करता आपल्याला घराचे दगड पाहतो, चौकोनी आकार त्याला घडवलेला असतो, पण ज्या रूपात आहे तो असा बरोबर त्याच्या बेचक्यामध्ये अडकल्यानंतर भिंती मजबूत होतात. तर आज आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावरील चुन्या चुना बनवण्याचा जो घाणा आहे या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. एकदा जोरात आपण शिवाजी महाराजांच्या नावानं घोषणा देऊया. हा, जय शिवाजी,
जय भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी. हा, आपला दिवस आनंदात जावो.
चला चलो.